नमस्कार मित्रांनो, दरवर्षी गणेश उत्सवासाठी पुण्यात कलावंत ढोल ताशा पथकाचा जल्लोष पाहायला मिळतो. दोन हजार चौदा साली या ढोल ताशा पथकाची स्थापना करण्यात आली. सौरभ गोखले, अनुजा साठे, आस्ताद काळे, श्रुती मराठे या कलाकारांनी एकत्र येऊन या पथकाची स्थापना केली. दोन हजार चौदा पासून दरवर्षी गणेश उत्सवात हे पथक आपली कला सादर करतात. या पथकामध्ये सिद्धार्थ जाधव, तेजस्विनी पंडित, अभिज्ञा भावे, अजय पुरकर असे अनेक सेलिब्रिटी ही पाहायला मिळाले. पण आता या पथकातून अभिनेता आस्ताद काळेने सर्वांचा निरोप घेतला आहे. त्याने पोस्ट करत ही माहिती दिली आहे. तसेच तो बाहेर का पडला याबद्दल समजू शकलेलं नाहीये. आस्ताद काळेने फेसबुकवर पोस्ट शेअर करत लिहिलं आहे, नमस्कार, मी कलावंत पथक सोडलं आहे. या पथकाशी, त्याच्या मिरवणुकींशी, वादनांशी माझं काहीही संबंध नाही. तेव्हा नवीन सभासद नोंदणी, तालमींचे वेळापत्रक, मिरवणुका यासंबंधी मला संपर्क करू नये. धन्यवाद. त्यामुळे आस्ताद काळेच्या या पोस्टवरून लक्षात येत आहे तो कुठेतरी नाराज असलेला पाहायला मिळत आहे. तडकाफडकी पथक सोडण्यामागचे नेमका कारण काय असेल असा प्रश्नही अनेकांना पडला आहे.